नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये चांगलाच पाऊस झालेला आहे मागील आठवड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एकदम तुरळक भागामध्येच पाऊस आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांपासून पुढील अंदाज घ्या आणि काय वाटचाल राहणार पुढील, ते तुमच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या सर शेतकऱ्यांना.
आज आहे 20 जुलै 2025.
हो हो.
तर आज नांदेड जिल्हा, यवतमाळ, हिंगोली,
हं. हां. हं.
वाशिम,
हं.
त्याच्यानंतर परभणी, लातूर, बीड, धाराशिव, नगर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर संभाजीनगर, इकडं बुलढाणा, जालना, अकोला, अमरावती, बऱ्याच भागामध्ये आज दुपारमध्ये ना, दुपारनंतर 3च्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात होणार आहे चांगला.
हं, हं. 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 हं, हं. आज समजा आज 20 तारखेला दुपारनंतर.
हो, आणि हे कशामुळं विशेष म्हणजे ना, ही लातूर जिल्ह्यात बी आता जे पडला पाऊस, पण काही भाग त्याच्यातून काही गावं सुटलेले आहेत.
हो हो, बरोबर आहे.
तर त्या गावाला ना आजच्या म्हणजे हे लातूर जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर ह्या जिल्ह्याला बराच फायदा होईल
हो.
इस वीडियो को सचिन
त्या पाऊस.
हां, हां, हां. हां.
ठाकरे अपने चैनल पर प्रस्तुत करते हैं.
आणि सर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार, समजा विदर्भामध्ये कोणकोणते जिल्हे येणार मग पावसाच्या रडारवरती?
विदर्भातून आज ना समजा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ,
हो.
तर जवळपास त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर,
हां.
अमरावती, अकोला, अकोट ह्या भागामध्ये ना दुपारनंतरच आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल.
हं. हां, हां. आणि सर वाशिम जिल्ह्याची काय कंडिशन राहणार?
वाशिम येणार आहे आज तिथं येईल संध्याकाळी 5:30-6च्या नंतर येईल तिकडल्या भागात.
हो का? आज पडणार आहे का वाशिम? हो का? आणि सर इकडे मराठवाड्यात जर आपण पाहायला गेलो तर तिथं किती जिल्हे येणार मग पावसाच्या रडारवरती?
मराठवाड्यात सगळीकडेच आज ना रात्रीच्या नंतर जवळपास म्हणजे सुरुवात काय होईल, 2:30-3 वाजता सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी. लातूरकडून, नांदेडकडून सुरुवात होईल.
हां. हां.
मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, बीड आणि धाराशिव याला ना रात्रीच्याला म्हणजे ना संध्याकाळी 8-9 वाजता खूप ठिकाणी पाऊस पडेल आणि रात्रीच्याला पुन्हा 12, 1, 2ला पण चालू राहील.
हो. हां. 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 हं. हो. हो का?
म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काय होईल, व्याप्ती वाढणार आहे सगळीकडे पावसाची. म्हणजे जे भाग सुटलेला आहे का त्याच्यात म्हणजे ना त्याचे सुद्धा आज कव्हर होऊन जाईल.
हां, हां, हां.
आमच्या इकडे खूप झाला, 2-3 मुसळधार, जवळपास 150 मिलीमीटरचा पाऊस झाला आहे काल परवाचा.
हो का? बापरे! भरमसाठ झाला मग.
आणखीन वापसा नाही, 5 दिवस झाला.
हो का? आणि हे सर आपली कोकण किनारपट्टीला काय परिस्थिती राहणार?
ते पाऊस कंटिन्युअसली चालूच राहील.
ते चालूच राहणार का?
हा, ते चालू होणार, ते बंद होणार नाही.
हो.
त्याच्यानंतर काय होईल, लगेच परत ना 25 पासून पुन्हा काय होणार, पुन्हा विदर्भात पाऊस वाढणार आहे.
हां हां हां.
तसं 24लाच येणार आहे. मग ते पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
हां.
त्याच्यानंतर तो पाऊस पुन्हा लगेच अकोल्याकडे जाईल, बुलढाण्याकडे
हो.
इस वीडियो को
येईल.
हां.
त्याच्यानंतर इकडं असं हिंगोलीकडे येईल,
सचिन ठाकरे अपने चैनल पर प्रस्तुत करते हैं।
हां.
वाशिम, त्याच्यानंतर मग जालन्याचा काही भाग, बुलढाणा, तसाच जळगावकडे जाईल.
हां. हो. हो.
जळगावहून तसाच उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक, आपलं नंदुरबार, धुळे.
हां हां.
मग ते 25, 26, 27 27 राहील ते तसा पाऊस 28 पर्यंत.
हो. हां हां. हां.
आणि हे ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडत, आता जे सांगितलं ना समजा ते पूर्व विदर्भाचं ते जळगाव, नंदुरबार आणि मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, आपलं लातूर, बीड, आमच्या इकडे रिमझिम रिमझिम पाऊस पडेल मग.
हो. हो. हं. हो का?
पण 27 म्हणजे 26, 27, 28, 29चा म्हणजे आमच्या इकडे रिमझिम राहील, कुठं जोरात पण पडेल जसं जसं, पण इकडल्या भागात जास्त राहील समजा पूर्व विदर्भ.
हं, हं. हो. हां. मग आता सर हे जे पाऊस सांगितला तुम्ही समजा आज 20 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत, मग हे जोरदार राहणार की भाग बदलत राहणार?
हे 20 ते 24चा जोरदार आहे समजा आता आजचा एकदम.
हो का?
कालच व्हिडिओ झालाय मी, काल मी बीड जिल्ह्यात गेलतो कडा आष्टीकडं.
हां हां हां.
त्या कड्याला एक उद्घाटन होतं डिजिटल रूमचं.
हां.
त्या उद्घाटनामध्ये तिथं शेतकरी आले होते. केवळ फक्त तिथं आष्टीला पाऊस पडला आणि कड्याला नव्हता, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये कडा आष्टी तालुका आहे बघा.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मग त्या कड्यातील ते शेतकऱ्यांना.